श्री स्वामी समर्थ. सकाळी चुकूनही या वेळेत देवपूजा करू नका, घराला दोष लागेल, 18 विश्व दारिद्र्य कायमच पाठीशी लागेल. तर हिंदू धर्मात देवदेवतांची पूजा दररोज केली जाते, मग ते घर असो किंवा मंदिरात. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय जीवनात मंगलमयता येते आणि देवतांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पण पूजेचे पुण्यफळ तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि योग्य नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि अशा स्थितीत पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रामध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घ्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्याचं टाळावं. हा काळ देवतांच्या पूजेचा काळ नसून शयनाचा म्हणजेच झोपण्याचा काळ असतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही देवी देवतांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर दुपारच्या वेळेस पूजा करण्याचं टाळावं. हा काळ देवतांच्या झोपण्याचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीमध्ये बाधा आणते. त्यामुळे दुपारी 12 ते 3 या वेळेत पूजा करणं टाळलं पाहिजे. या काळात केलेल्या पूजेचे फळ मिळत नाही. आरती आणि पूजा यांच्यातला फरक समजून घेणेही तितकंच महत्त्वाचं आहे. पूजा केल्यानंतर लगेच आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती ही केली पाहिजे. म्हणजेच पहिल्यांदा पूजा करावी आणि मग आरती करावी. तसेच मासिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही पूजा करू नये. तसेच या काळात देवळात जाऊन देवाची पूजा करू नका, घरातही पूजा करू नका. यासोबतच पवित्र अशा वृक्ष, वनस्पती, देवदेवतांच्या मूर्ती, पूजेचं साहित्य याला मासिक पाळीच्या काळामध्ये हात लावू नये. घरामध्ये जर सोयरं सुतक असेल तर त्या काळामध्येही पूजा करू नका. म्हणजे जर घरामध्ये एखादं नवजात बालक जन्माला आलं असेल किंवा एखादं जवळचं कोणी मृत्यू पावला असेल तर पूजा करणे शुभ मानले जात नाही.
त्याशिवाय ग्रहण काळामध्ये सुद्धा पूजा करू नये. परंतु या काळात तुम्ही देवाचे ध्यान स्मरण करू शकता, तसेच मंत्रांचा जप करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही दिवसभरात ही पूजा करू शकता. त्यासाठी धर्मग्रंथात वेळही सांगितलेली आहे. या वेळेला अनुसरून तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार दिवसातून एकदा, दोनदा किंवा 5 वेळा पूजा करू शकता. प्रथम पूजा ही ब्रह्ममुहूर्तात सकाळी 4:30 ते 5 पर्यंत, दुसरी पूजा ही सकाळी 6 ते 8 या दरम्यान, तर मध्यान्ह पूजा दुपारी 12 वाजेपर्यंत करावी. तसेच सायंकाळी पूजा ही शयन पूजा असते, तर रात्री 7:30 पर्यंत करावी. तर मित्रांनो, देवपूजेच्या वेळी बसण्याचे नियमही शास्त्रामध्ये सांगितले आहेत. तर आपण जेव्हा देवपूजा करतो तर आपले जे देव असतात ते आपल्या समोरच्या उच्च स्थानावरच्या आसनावरती ठेवावे. आपल्या उजव्या बाजूस पूजेचे साहित्य व डाव्या बाजूस पाण्याचा तांब्या ठेवा. देवाच्या चौरंगावर देव्हाऱ्यात आपल्या उजव्या बाजूस शंख व आपल्या डाव्या बाजूस घंटा ठेवावी. देवाच्या उजव्या बाजूस व डाव्या बाजूस तेलाचा दिवा तेवत ठेवावा. आणि देवाची पूजा करत असताना नेहमी प्रथम दिवा प्रज्वलित करावा. त्याशिवाय पूजेला बसताना किंवा देवाच्या दर्शनाला जाताना काही नियम आहेत. म्हणजे चप्पल घालून देवाच्या पूजेला जाऊ नये, वाहनात बसून पूजा करू नये, देवाच्या उत्सवामध्ये सेवा करावी, देवळात गेल्यावर देवाला साष्टांग नमस्कार घालावा, देवघरासमोर गप्पा मारीत फोनवर बोलत देवपूजा करू नये, खोटे बोलत, मोठ्याने ओरडत, भांडत, स्त्रियांचा अनादर होईल अशा आवाजात गप्पा मारत पूजा करू नये. स्नान करून उत्साहाने, आनंदाने, सात्विक भावनेने देवपूजा करावी. मित्रांनो, पूजेचे योग्य फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि योग्य नियमाने देवपूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि पूजा अपूर्ण मानली जाते, त्याचे पूर्ण फळ सुद्धा तुम्हाला मिळत नाही. शास्त्रामध्ये उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे देवपूजा करताना तुम्ही नेहमी स्वच्छ धुतलेले कपडे घालूनच देवपूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी स्वतःसाठीही एक आसन घ्यावे. आपले आसन हे देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना प्रथम दिवा लावावा, त्यानंतर स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे.
तसेच पूजा करताना मध्येच उठून जाऊ नये. देवतांची पूजा करताना मंत्रोच्चार करावा किंवा मंत्र येत नसतील तर कोणत्याही देवांचे नामस्मरण जप करत देवपूजा करावी. तुमच्या घरी नियमितपणे देवपूजा करा आणि सुखसमृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. पण देव तुमची पूजा तेव्हा स्वीकारेल जेव्हा पूजा योग्य वेळी होईल. म्हणूनच हिंदू धर्मात उपासनेची वेळ निश्चित केली आहे. देवपूजा करताना आपले जे देवघर आहे त्यामध्ये ज्या मूर्ती ठेवलेल्या असतात त्या भग्न स्थिती, फोटो असतील तर ते तुटले फुटलेले असू नयेत, ते वेळीच बाजूला काढा. भरपूर देव त्यामध्ये देवघरात असू नयेत. घरात आपण ज्यावेळी पूजा करतो तर बऱ्याच ठिकाणी भरपूर देव हे देवघरात ठेवलेले आढळतात. पण शक्यतो आपले कुलदैवत, कुलदेवी आणि बाळकृष्ण, गणपती तसेच शिवलिंग यांच्या व्यतिरिक्त अन्य देव तुम्ही ठेवू नका. तसेच देवघराच्या आजूबाजूला आपण जे काही साहित्य वापरतो ते व्यवस्थित एका डब्यामध्ये पॅक असावे. तसेच ते देवघराच्या आजूबाजूला विखुरलेले नसावे. देवघर नेहमी स्वच्छ, प्रसन्न, सुंदर वाटेल असेच असावे. त्याचबरोबर तुम्ही काही नियम आहेत ते सुद्धा आवर्जून पाळा. ते म्हणजे तुम्ही सकाळी देवपूजा करायच्या अगोदर दिवा लावा, त्यानंतर सायंकाळी सुद्धा देवासमोर दिवाबत्ती करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुळशीमध्ये सुद्धा न चुकता एक दिवा लावा, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती, ऐश्वर, सुख समाधान, आरोग्य या गोष्टी तर नांदतीलच. त्याचबरोबर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा, सतत आपल्या पाठीशी देव आहे याची जाणीव होत राहील आणि नकारात्मक ऊर्जांचा नाश होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.